मलोणी येथे एस.ए. मिशन शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा. म्हसावद, शहादा तालुक्यातील मलोणी येथील एस.ए. मिशन खाजगी प्राथमिक मराठी शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. शहादा मिशनचे स्टेशन मॅनेजर तथा नामांकित इंग्रजी शाळा कोऑर्डिनेटर SP Nathani sir यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. यानंतर तंबाखू मुक्त अभियान व जलजीवन मिशन अभियान अंतर्गत उपस्थितांना शपथ देण्यात आली. पाणी बचत, ओला व सुका कचरा व्यवस्थापन, पृथ्वी प्लास्टिक मुक्त करण्यासाठी प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी सर्वांनी संकल्प केला. एस.ए. चर्चचे पास्टर डेव्हिड मोजेस यांनी देशाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी शाळेतील विद्यार्थी व पालकांसाठी प्रार्थना केली. तसेच स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व पटवून दिले. स्वातंत्र्यवीरांचे स्मरण केले. मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शालेय विद्यार्थ्यांनी मराठी व इंग्रजी भाषेत भाषणे दिली. यानंतर शासनाने दिलेल्या निर्देशानुसार देशभक्तीपर गीतांवर आधारित तालबद्ध विविध कवायत प्रकार शालेय विद्यार्थ्यांनी सादर केले. कार्यक्रमाप्रसंगी इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका चंदना नाथानी, मराठी माध्यमाचे मुख्याध्यापक प्रल्हाद राजभोज, वसतिगृह व्यवस्थापक संजय पवार, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली पाकडे यांनी केले. आभार प्रदर्शन अर्चना चरवतूर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंगला पाटील, सुलभा पवार, भारती शेवाडे, रविकांता वसावे, भरत पवार, नितीन गलराह, मृणाली भोई, भारती ठाकूर, फरजाना टीचर, श्वेता गलराह, निलिमा पटेल, अमित पटेल, मनीष सुतार आदींनी परिश्रम घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.